मित्रांनो तिसरा झोला बराच खेचून झालेला आहे आणि एकदा उचलून बघू कवरा कोलिम आला ते. चला, हा काम जाईल बघा, बराच कोलिम साचलेला दिसते. बघा मित्रांनो आता तिसरी सारी गोला केली आहे, अंगावर जा बाबा बाबा. तिसरी सारीन बघा कवरा कोलिम दिसते. बघा कोलिम कवरायला ते. जे दोन झोले खेचले ना त्या दोन झोल्यांचा कोलिम मिळून एकत्र केला ना की एवढा कोलिम होईल. आणि कसा कोलिम गोला करायचा, एक नंबर. बघा कसना गोला आहे बघा, एक नंबर त्याच्या हातामध्ये.